नमस्कार, आपलीच बातमी या डिजिटल बातमीपत्रात आपण सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. बातमी मेळघाटातील दहेन्द्री ढाणा गावची. दहेन्द्री ढाणा येथे साथ रोगाची लागण झाल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. पावसाळा आला की मेळघाटात दरवर्षी साथ रोगाची लागण होते. यात अनेक कारणं आहेत. दूषित पाणी, परिसरात अस्वच्छता सह खायला मिळत असलेले खाद्यपदार्थ अशातून साथ रोगाचे प्रमाण वाढतात. अशात आरोग्य यंत्रणा मात्र सध्या सतर्क झाली असल्याचे समजते. दहेन्द्री ढाणा गावात आरोग्य विभागाची टीम दाखल झाली असून घरोघरी जाऊन मेडिसिन वाटप सुरू आहे. आमचे प्रतिनिधी मारुती पाटणकर यांचा हा विशेष रिपोर्ट. चिखलदरा तालुक्यातील दहेन्द्री ढाणा येथे दोन ऑगस्ट रोजी साथ रोगाची लागण झाल्याचे प्राथमिक लक्षणे दिसले. गावातील काही ग्रामस्थांना रात्रीपासूनच संडास उलट्या होत असल्याचे लक्षात आले. अशात नागरिकांची संख्या वीस ते पंचवीस होती. अशा सर्व रुग्णांना ग्रामीण रुग्णालय चुरणी येथे भरती करण्यात आले होते. सध्या त्यांच्यावर उपचार सुरू आहे. तरी यापैकी तीन रुग्णांना उपजिल्हा रुग्णालय अचलपूर येथे दाखल करण्यात आल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली. तर उर्वरित रुग्ण ग्रामीण रुग्णालय चुरणी येथे उपचार घेत आहेत. दहेन्द्री ढाणा या ठिकाणी साथ रोगाची लागण कशामुळे झाली हे स्पष्ट होऊ शकले नाही. तरीही ग्रामपंचायत मार्फत पाण्याचे क्लोरिफिकेशन या ठिकाणी करण्यात आले आहे, अशी ग्रामपंचायतकडून माहिती देण्यात आली आहे. चिखलदरा तालुक्यातील दुर्गम भागातील दहेन्द्री ढाणा हे गाव असून नऊशेच्या जवळपास लोकवस्तीच्या या गावाची तहान भागवण्याचं कार्य एक सार्वजनिक विहीर व दोन खाजगी विहिरीतून होत आहे, हे मात्र विशेष.
Doctor Rakesh Jagdish Alokar, medical officer P S C Katkon. काल दहेन्द्री ढाणा येथे लूज मोशनचे पेशंट आढळून आले. त्यानंतर आम्ही दहेन्द्री ढाणा येथे एक आशा, त्यानंतर M P W C H O यांची टीम पाठवून घरोघरी व्हिजिट करण्यास सांगितले आहे आणि तिथे ओ आर एस औषध वाटप करण्यास सांगितलेले आहे. त्यानंतर तिथून आर एच चुरणी येथे भेट दिली असता तिथे हे पंधरा ते वीस पेशंट लूज मोशनचे ॲडमिट आढळून आलेले आहेत. सध्या ते पेशंट मॉडरेट डिहायड्रेशनचे असून सध्या परिस्थिती हे नियंत्रणात आहे व तेथील कर्मचाऱ्यांना पी एच ओ दहेन्द्री, त्यानंतर उपकेंद्र दहेन्द्री येथील कर्मचाऱ्यांना आदेशित करण्यात आले की घरोघरी जाऊन जीवन ड्रॉप, त्यानंतर O R S, zinc, F D वगैरे देण्यात यावे.